आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. नमस्कार, मी शिवांजली कपिलदेव सोनटक्के, वर्ग चौथा, तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज आपण एका विशिष्ट समारंभासाठी येथे जमलो आहोत, तरी मी तुम्हा सर्वांना शांत एक तास बसण्याचे आव्हान देते. आकाशाला शोभा ताऱ्यांची, आकाशाला शोभा ताऱ्यांची, मळ्याला शोभा फुलांची, मळ्याला शोभा फुलांची, तसेच कार्यक्रमाला शोभा अध्यक्षांची आणि प्रमुख पाहुण्यांची, तसेच कार्यक्रमाला शोभा अध्यक्षांची आणि प्रमुख पाहुण्यांची. आपल्या जिपहा मुक्रमाबाद शाळेचे सर आपल्या जिपहा मुक्रमाबाद शाळेचे मुख्याध्यापक साहेब श्रीमान कोकणे सर यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ग्रहण करावे. Shri Gade sir, Shri Chavan sir, Shri Madane sir, Shri Patil sir, Shri Shedge sir, Shri Swami sir, सौभाग्य सौ पाटील मॅडम, सौ ममता बादे मॅडम या सर्व गुरुजनांनी प्रमुख पाहुण्यांचे स्थान स्वीकारावे. स्वराज्य जननी मासाहेब जिजाऊंच्या प्रेरक स्मृतींना त्रिवार मानाचा मुजरा करून राजमाता जिजाऊ जयंती आणि युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीसाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे मी सहर्ष स्वागत करते. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी दोन्ही थोर स्मृतींच्या प्रतिमेचे पूजन करावे.
काय काय सर्वांनी समोर बघा रे, समोर बघा.
प्रतिमेचे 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 पूजन झाले आहे. आता आपण यानंतर स्वागताचा कार्यक्रम घेऊया. दीपामधून उजळली ज्योती सुगंध फुलांचा आला, दीपामधून उजळली ज्योती सुगंध फुलांचा आला. स्वागत करण्या अतिथींचे शब्दसुमने वाहू चला, स्वागत करण्या अतिथींचे शब्दसुमने वाहू चला. पुष्पहार पुष्पगुच्छ देऊन सर्वांचे स्वागत करण्यात वेळ जास्त जातो आणि कार्यक्रम लांब लचक होतो, म्हणून मी जमलेल्या सर्व मान्यवरांचे शब्दसुमनाने स्वागत करेन. स्वागत गीत घेऊन येत आहेत कुमारी वैष्णवी अशोक मुरारखरे व रुथ किशन वाघमारे.
स्वागतम सुस्वागतम, आम्ही स्वागत करीतो आज. स्वागतम सुस्वागतम, आम्ही स्वागत करीतो आज. आम्ही आलो तुमच्यासाठी, आम्ही गाऊ तुमच्यासाठी, आम्हा आनंद झाला.
धन्यवाद रुथ, धन्यवाद वैष्णवी. या थोर नेत्यांची थोरवी आपल्या शब्दातून मांडणारे माझे काही वर्गमित्र येथे येणार आहेत. सर्वप्रथम मी बोलावते कुमारी वैष्णवी मुराखरे, वर्ग दुसरा.
वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जिजामाता जयंतीनिमित्त दोन शब्द सांगणार आहे, तरी ते आपण शांतचित्तेने ऐकावी ही अपेक्षा करते. राजमाता जिजाऊ माता यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला. त्यांच्या वडिलाचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई होते. शिव शहाजी राजेशी त्यांचा विवाह झाला. जाधवांची कन्या भोसलेची सून, जाधवांची कन्या भोसलेची सून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून. च्या पताका नभी घे फडकणाऱ्या अशा या थोर ने जिजामातांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
शिवरायांची माऊली आई जिजाऊ, शिवरायांची माऊली आई जिजाऊ, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, साक्षात भवानी मातेचे दुसरे रूप जिजाऊ, असे सुंदर वर्णन आपल्या भाषेतून कुमारी वैष्णवी हिने केले आहे. यानंतर मी बोलावते आस्था कपिलदेव सोनटक्के, वर्ग पहिला.
काय, मी आस्था कपिलदेव सोनटक्के. राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
यानंतर कुमारी स्मिता बबन बोयवार, वर्ग सहावा, ही आपले मनोगत व्यक्त करणार आहे.
स्वराज्याची प्रेरणा तुम स्वराज्याची प्रेरणा तुम्हाला स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा झुकून माझी मान, मुजरा तुम्हाला मानाचा झुकून माझी मान. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, तरी आपण सर्वजण शांतपणे ऐकावे हीच नम्र विनंती माझी. बारा राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला.
वीर कन्या वीर पत्नी होत्या होत्या जिजाऊ राजमाता, वीर कन्या वीर पत्नी होत्या जिजाऊ राजमाता. घडविला त्यांनी महाराष्ट्राचा भाग्यविधाता, घडविला त्यांनी महाराष्ट्राचा भाग्यविधाता. अशा या थोर माऊलीला माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
खरोखरच महाराष्ट्राच्या भाग्यविधाता, स्वराज्य जननी, वीरकन्या, वीरपत्नी असे अलंकारयुक्त शब्द वापरून जिजाऊंचं खूप छान वर्णन स्मिताने आपल्या मनोगतातून पूर्ण केलं आहे. धन्यवाद स्मिता. यानंतर आज ज्या युगपुरुषांची जयंती आहे त्या स्वामीजी विषयी दोन शब्द बोलण्यासाठी येणार आहे सुदर्शन बलुरे, वर्ग तिसरा.
माझे नाव सुदर्शन माधव बलुरे. मी विवेकानंद स्वामी विवेकानंद स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आत्ताच माझ्या बालमित्राने युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल खूप छान वर्णन केलं आहे. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका असा मू असा मूलमंत्र देणाऱ्या स्वामी विवेकानंदांना माझा कोटी कोटी प्रणाम. यानंतर कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.
सर्वांनी शांत बसायचं आहे. सर्वप्रथम आपल्यासमोर आज दोन महान व्यक्तीची जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आपण आपल्या शालेय स्तरावर एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मा जिजाऊ राजमाता यांची जयंती, त्याचबरोबर स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस संपूर्ण देशामध्ये युवा दिन म्हणून साजरा केला जातो. या दोन्ही महान व्यक्तींनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोलाचं कार्य केलेलं आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे, मा जिजाऊनी स्वराज्याचं स्वप्न दाखवलं नव्हे, ते सत्यात उतरण्यासाठी शिवबाला लहानपणापासून संस्कार दिले. समाजामध्ये होत असलेला अत्याचार, अन्याय याला संपवण्यासाठी लढण्याची शक्ती, लढण्याचे संस्कार, लढण्याचं सामर्थ्य शिवबाला लहानपणापासून जर कोणी दिला असेल तर ती मा जिजाऊ.
यांचा आज आपण नाव घेतो. प्रत्येक स्त्रीने आपल्या मुलाला चांगले संस्कार दिले पाहिजे आणि स्त्रिया आपल्या मुलाला संस्कार देतात, पण त्या पद्धतीनं प्रत्येक मुलाने सुद्धा पुढं सामर्थ्य दाखवलं पाहिजे याची शिकवण आपल्याला मा जिजाऊ आणि शिवबा यांच्यामधून मिळते. त्याचबरोबर दुसरी जी महान व्यक्ती आहे ते स्वामी विवेकानंद यांनी संपूर्ण जगाला हिंदू धर्माचं महत्त्व, हिंदू धर्माचा प्रचार त्यांनी त्यांच्या तत्वज्ञानातून केला. जगामध्ये जेव्हा आपापल्या धर्माचं महत्त्व सांगण्यासाठी अनेक धार्मिक गुरु एकत्र जमले तेव्हा स्वामी विवेकानंद भारताचं प्रतिनिधित्व करत होते आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांनी भारतीय हिंदू भारतीय हिंदू धर्माचं महत्त्व विशद केलं त्या त्या ठिकाणी जगामध्ये सगळ्यात सर्वोत्कृष्ट धर्म हिंदू कसा आहे ते त्यांनी सर्वांना पटवून दिलं आणि ते लोकांना पटलं सुद्धा. विद्यार्थी मित्रांनो, त्यांचे अनेक किस्से आहेत, त्यापैकी त्याच्यापैकी त्याच्यामध्ये एक किस्सा असा आहे की स्वामी विवेकानंद जेव्हा दुसऱ्या देशामध्ये जायचे आणि ते आपल्या भाषणाची सुरुवात करायचे तेव्हा सुरुवात करत असताना ते उपस्थित माता बंधू भगिनींनो या शब्दाने ते सुरुवात करायचे आणि त्यांच्या पहिल्या वाक्यावरच सभागृहामध्ये उपस्थित असलेले सर्व लोक टाळ्या वाजवून त्यांना अभिवादन करायचे. हा, म्हणजे इथं उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी म्हणजे आपल्या या जगामध्ये हिंदू धर्मामध्ये सर्वांना बंधू आणि भगिनीप्रमाणे वागवलं जातं, ही हिंदू धर्माची संस्कृती आहे, हे त्यांनी जगाच्या पटलावर मांडलं. आणि अशा पद्धतीनं हिंदू धर्माचं महत्त्व, हिंदू धर्मामधले जे वेद आहेत, हिंदू धर्मामधले जे संस्कार आहेत, जी शिकवण आहे ती जगासमोर आणण्याचं काम, हिंदू धर्माचं मोठेपण जगासमोर दाखवण्याचं काम स्वामी विवेकानंदांनी केलं. आणि एक युवकांचं प्रेरणास्थान, युवकांना एक मार्गदर्शन स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या लिखाणातून केलं. युवकांनी कसं असावं, युवकांमध्ये कोणती प्रेरणा असावी, युवकांनी कोणतं काम करावं, कोणत्या वयामध्ये काय करावं याचं मार्गदर्शन त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केलेलं आहे. जेव्हा ते इटलीचे स्टॅलिन म्हणून एक अध्यक्ष होते तेव्हा ते भेटायला गेले. ते आजारी असताना स्वामी विवेकानंद त्या इटलीच्या स्टॅलिन यांना भेटण्यासाठी गेले तेव्हा तिथल्या अध्यक्षांनी म्हणजे आपल्या आपल्या भाषेमध्ये पंतप्रधान जो प्रमुख असतो त्यांनी सांगितलं की आमच्या देशाने खूप प्रगती केलेली आहे, तुम्ही बघितलं असाल आमच्या देशामध्ये खूप मोठ्या मोठ्या इमारती आहेत, या इमारती आकाशाला टेकलेल्या आहेत, थोडक्यात आकाशाला ते स्पर्श करतायत, एवढी प्रगती आमची झालेली आहे. पुढे बघा, आणि आमच्या देशामध्ये लोकांनी एवढी प्रगती केलेली आहे की आम्ही पक्षाप्रमाणे आकाशामध्ये उडू शकतो आणि पाण्यामध्ये माशाप्रमाणे आम्ही प्रवास करून खूप मोठी प्रगती केलेली आहे.
आमच्या प्रगतीपेक्षा आमच्या प्रगती पुढं भारताची प्रगती काही नाही असं त्यांना त्यांच्या बोलण्यातून दाखवायचं होतं. पण स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या या वर्णनावर एक खूप छान उत्तर दिलं आणि स्टॅलिनला सुद्धा भारताचं महत्व त्या ठिकाणी पटलं. स्वामी विवेकानंद काय म्हणाले बघा, महाशय तुम्ही आकाशाला स्पर्श करणाऱ्या खूप मोठ्या इमारती बांधल्या असतील, आकाशामध्ये पक्षाप्रमाणे तुम्ही प्रवास उंच उडत असाल, पाण्यामध्ये माशाप्रमाणे तुम्ही प्र, या ठिकाणी प्रवास करत असाल, पण पृथ्वीवर माणूस म्हणून जगायला शिकलं पाहिजे आणि ती संस्कृती आमच्या हिंदू धर्मामध्ये आहे आणि आमच्या भारतामध्ये आहे. आणि माणूस म्हणून जगणं या तिन्ही प्रगतीपेक्षा माणुसकीचं शिक्षण, माणुसकीचं जीवन हे महत्वाचं आहे आणि ते आमच्या भारतामध्ये आहे. त्यामुळे या प्रगती पुढं आमची संस्कृती खूप महान आहे. या प्रगती काय होत राहतात, पण माणसाने माणसाला ओळखणे, माणसासारखं जगणे, माणूसपण दाखवणे आणि माणसासाठी जीवन जगणे ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि ही गोष्ट त्या प्रमुखाला पटली आणि त्यांनी ती मान्य केली. अशा प्रकारे स्वामी विवेकानंदांनी आपल्या हिंदू धर्माचं महत्व पूर्ण जगामध्ये त्यांच्या तत्वज्ञानाद्वारे मांडलं, त्यांच्या लिखाणातून मांडलं. स्वामी विवेकानंदाकडून खूप शिकण्यासारखं आहे. तुम्ही त्यांच्याकडे जर बघितलात तर त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज असतं. त्यांचा फोटो तरी तुम्ही नीट बघा, आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं हास्य असतं. त्यांनी कधीही कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कुठल्याही गोष्टी आपल्या चेहऱ्यावर दिसू दिल्या नाहीत, कुठलाही ताण दिसू दिला नाही. सदा प्रसन्न आणि आनंदी स्वामी विवेकानंद राहत होते. तरुणांना त्यांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. या दोन्ही महान व्यक्तींना पुन्हा एकदा या ठिकाणी अभिवादन अभिवादन करून मी पुन्हा एकदा आपले जे विद्यार्थी आहेत शिवांजली या विद्यार्थीचं खरं तर अभिनंदन करतो. खूप चांगली तयारी या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर वैष्णवी आज जिजाऊ माच्या वेशभूषेत आली, तिचं सुद्धा अभिनंदन. इतर विद्यार्थ्यांनी सुद्धा याचा आदर्श घेऊन आपण चांगल्या पद्धतीने कसं परिपाठ सादर करता येईल, कुठल्या भूमिकेमधून आपलं मत व्यक्त करता येईल हे शिकण्यासारखं आहे. मुलांनी खूप छान तयारी केली आणि मॅडमनी सुद्धा त्यांची खूप चांगली तयारी करून घेतलेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आपण सर्वांचं सर्वां त्या सर्वांचं आपण टाळ्या वाजून अभिनंदन करूया आणि मी माझ्या या ठिकाणी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यु युवा दिनाची शिवरायांची माहिती आम्हाला दिला, भारतीय संस्कृतीची गोष्ट सांगितला. धन्यवाद सर. यानंतर मी श्री चव्हाण सर यांना विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावे.